संगमनेर शहरातील और कब्तल घानासंदर्भात एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तारांकित प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर एकसष्ट संदर्भात फुटीवर दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलो होतो शहरात दोन गुंतविक्री होत असल्याबाबत तर त्याबाबत जे सांगितलं होतं का एमपीटी अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाचे मुख्यमंत्री साहेबांची गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणं अपेक्षित आहे मध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं